संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सगळ्या आठ आरोपींवर शनिवारी मोक्का लावण्यात आला. त्यामुळे आता या आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा देण्यासाठी पोलिसांकडून चार्जशीट फाईल केली जाते. या सगळ्या आरोपींच्या चौकशीत नवनवीन खुलासे केले जात आहेत. दरम्यान आरोपींच्या चौकशीत देशमुखांच्या हत्येचा थरारक घटनाक्रम आता समोर आलाय. संतोष देशमुखांची हत्या नेमकी कशी करण्यात आली त्याची माहिती आता माध्यमांमध्ये देण्यात आली आहे. सहा डिसेंबरला एका आरोपीच्या वाढदिवशी देशमुखांच्या माणसांकडून झालेल्या मारहाणीचा राग डोक्यात असल्यामुळं संतोष देशमुखांचं अपहरण करून त्यांना मारहाण करण्यात आल्याचं आता सांगितलं जात आहे. तसंच मारहाणीच्या आधी एका व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉल करण्यात आला होता. या व्हिडिओ कॉलवर काही जणांनी संतोष देशमुखांना होणारी मारहाण पाहिल्याचंही समोर आलंय. सहा डिसेंबरला नक्की काय झालं होतं, या दिवशी कोणत्या आरोपीचा वाढदिवस होता, त्यातून आरोपीनं संतोष देशमुखांची हत्या कशी केली त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी संतोष देशमुखांच्या हत्येआधी नक्की काय घडलं ते थोडक्यात बघूयात. नऊ डिसेंबरला केज मांजरसुभा हायवेवरून संतोष देशमुखांचं अपहरण करण्यात आलं आणि त्यानंतर मारहाण करून त्यांची हत्या करण्यात आली. त्या रात्री साडेदहा वाजता त्यांचा मृतदेह दैठणा फाटा इथे सापडला. पण नऊ डिसेंबरला देशमुखांची हत्या झाली असली तरी त्या हत्येचं कारण तीन दिवसांपूर्वी म्हणजेच सहा डिसेंबरला घडलं होतं हे आता समोर आलंय. सहा डिसेंबरला आवादा पवनचक्की प्रकल्पाच्या ठिकाणी सुदर्शन घुलेसह pratik ghule आणि त्यांच्या काही साथीदारांनी कंपनीचे सुरक्षा रक्षक अशोक सोनावणे यांना मारहाण केली होती. त्यात अशोक सोनावणे हे मस्साजोग गावचे रहिवासी असल्यामुळं त्यांनी सरपंच संतोष देशमुखांना याबाबत सांगितलं. त्यावेळी वाद सोडवण्यासाठी संतोष देशमुख आपल्या लोकांसह आवादा कंपनीत आले. त्यावेळी संतोष देशमुखांकडून समजूत घालण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण त्यावेळी हा वाद जास्त चिघळला. sudarshan ghule आणि त्याच्या साथीदारांनी यावेळी संतोष देशमुखांना जाब विचारला. तेव्हा संतोष देशमुखांसोबत असलेल्या काही लोकांनी सुदर्शन घुलेसह pratik ghule आणि इतरांना मारहाण केली. या मारहाणीचा व्हिडिओ शूट करण्यात आला आणि तो सोशल मीडियावर व्हायरल झाला. याचाच राग आरोपी pratik ghule आणि सुदर्शन घुलेच्या डोक्यात होता. मुख्य म्हणजे ज्या दिवशी संतोष देशमुखांच्या लोकांकडून आरोपींना मारहाण झाली आणि त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला त्याच दिवशी म्हणजेच सहा डिसेंबरला आरोपी प्रतीक घुलेचा वाढदिवस होता. वाढदिवसाच्या दिवशीच आपल्याला मारहाण झाली आणि ती लोकांनी पाहिली याचा राग प्रतीक घुलेच्या डोक्यात होता आणि त्यातूनच संतोष देशमुखांची हत्या झाल्याचं आता आरोपींच्या चौकशीत समोर आलंय. नऊ डिसेंबरच्या दुपारी संतोष देशमुख आपले आतेभाऊ शिवराज देशमुख यांच्यासह केजमधून मस्साजोगकडे जात होते. त्या दिवशी संतोष देशमुखांच्या प्रत्येक लोकेशनची माहिती मस्साजोगचाच रहिवासी असलेला सिद्धार्थ सोनावणे pratik ghule आणि सुदर्शन घुलेला देत होता. त्यानंतर दुपारी तीनच्या दरम्यान केज मांजरसुभा हायवेवर सुदर्शन घुलेच्या ब्लॅक स्कॉर्पिओनं देशमुखांची गाडी अडवली आणि देशमुखांचं अपहरण करण्यात आलं.
Sudarshan घुलेच्या गाडीच्या मागे या प्रकरणातील आणखी एक आरोपी जयराम चाटेचीही पांढरी स्विफ्ट गाडी होती, अशी माहिती आता समोर येते. आपल्या वाढदिवशी आपल्याला मारहाण केल्याचा राग असलेल्या pratik घुलेनं संतोष देशमुखांचं अपहरण झाल्यानंतर त्यांना मारहाण करायला सुरुवात केली. तेव्हा sudarshan घुलेसह इतरही काही जण या मारहाणीत सहभागी होते. या मारहाणीवेळी तू आम्हाला मारण्याची डेअरिंग कशी केलीस आणि व्हिडिओ कोणाच्या सांगण्यावरून केला असं sudarshan ghule संतोष देशमुखांना वारंवार विचारत होता. संतोष देशमुखांना आरोपींकडून आठ ते नऊ हत्यारांचा वापर करून क्रूरपणे मारहाण करण्यात आली. एक्केचाळीस इंचाचा एक गॅस पाईप त्याला एका बाजूनं करदोट्यानं बांधून त्याची मूठ करण्यात आली होती. तसंच अर्धा इंचाचा लोखंडी गोलाकार पाईप त्याला लोखंडी तारेच्या पाच क्लच वायर बसवून त्याचं शस्त्र तयार करण्यात आलं होतं. तसंच लाकडी दांडा, तलवारीसारखं धारदार शस्त्र, चार लोखंडी रॉड आणि कोयता, लोखंडी फायटर, धारदार कत्ती अशा हत्यारांनी मारहाण करून संतोष देशमुखांची क्रूरपणे हत्या करण्यात आल्याचं एस आय टीनं न्यायालयात सांगितलं होतं. तसंच हत्येचे व्हिडिओही आरोपींनी आपल्या मोबाईलमध्ये शूट केले होते. मुख्य म्हणजे ही मारहाण होत असताना जयराम चाटेनं मोकारपंती या व्हॉट्सअप ग्रुपवर व्हिडिओ कॉल केला होता. संतोष देशमुखांना कसं मारलं जातंय ते या व्हिडिओ कॉलमधून दाखवण्यात येत होतं. हा व्हिडिओ कॉल मोकारपंती या व्हॉट्सअप ग्रुपमधील पाच ते सहा जणांनी बघितल्याचंही आरोपींच्या चौकशीत समोर आलंय. हे सगळेजण अठरा ते एकोणीस वयोगटातील असल्याची धक्कादायक माहितीही आता पोलिसांच्या हाती लागली आहे. त्यामुळं हे सहा जण नक्की कोण होते त्याचाही पोलिसांकडून शोध घेण्यात येतोय. तसंच नऊ डिसेंबरला pratik घुलेनं sudarshan घुलेचा फोटो पोस्ट करत एक फेसबुक पोस्टही लिहिली होती. नाव खराब केल्यानं नाव संपत नसतंय भुरट्या, बाप हा बापच असतो, हॅशटॅग सुदर्शन भैया घुले थ्री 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 थ्री, विरोधकांचा बाप असं कॅप्शन प्रतीकनं या पोस्टला दिलं होतं. दरम्यान पोलिसांनी संतोष देशमुखांना मारहाण करण्यात आलेल्या हत्यारांपैकी गॅस पाईप, पाच क्लच वायर, लाकडी दांडा, लोखंडी रॉड आणि पाच मोबाईल फोन पोलिसांनी जप्त केल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. त्यामुळं संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांवर कठोर कलमं लावण्यासाठी या पुराव्यांचा उपयोग होणार असल्याचं सांगितलं जात आहे. यासोबतच व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेल्या डिजिटल पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी हत्या करताना आरोपींच्या बॉडी लँग्वेजबद्दलही न्यायालयात माहिती दिली. आरोपी संतोष देशमुखांना मारहाण करत त्याचा आनंद लुटत होते. संतोष देशमुख यांना बेदम मारहाण केल्यानंतरही त्यांचा जीव जात नव्हता. तेव्हा आरोपींनी त्यांच्या छातीवर उड्या मारल्याचंही पोलिसांच्या तपासात समोर आल्याची माहिती मिळते. गुन्हा करत असताना आरोपींच्या डोळ्यात कसलीही भीती किंवा कोणताही पश्चाताप दिसून आलेला नाही. त्यामुळं आरोपींनी संतोष देशमुखांची हत्या एन्जॉय केल्याचा दावा एस I T कडून न्यायालयात करण्यात आलाय. देशमुख हत्या प्रकरणात आतापर्यंत पोलिसांनी पाच मोबाईल फोन जप्त केलेत. या प्रकरणात आरोपी विष्णू चाटेचा मोबाईल फोन अजूनही पोलिसांना सापडलेला नाही. त्यावरून न्यायालयानं आता सवाल उपस्थित केलाय.
पंचवीस दिवस अटकेत असलेल्याचा मोबाईल फोन अजूनही का सापडत नाही असा सवाल न्यायालयाकडून करण्यात आलाय. याबाबत सीआयडीनं चाटेची चौकशी केल्यानंतर विष्णू चाटे फरार असताना त्यानं आपला मोबाईल फोन नाशिकमध्ये फेकून दिलाय. तो नक्की कुठे फेकला हे आपल्याला आठवत नसल्याचं विष्णू चाटेनं पोलिसांना सांगितलंय. ह्याबाबतची माहिती पोलिसांकडून न्यायालयात देण्यात आली आहे. विष्णू चाटेच्याच मोबाईलवरून वाल्मिक कराडनं आवादा कंपनीचे अधिकारी सुनील शिंदे यांना धमकी दिली होती. त्यामुळं विष्णू चाटेचा मोबाईल सापडणं हे या प्रकरणात अतिशय महत्त्वाचं आहे. दरम्यान सुनील शिंदेच्या मोबाईल फोनमधून खंडणीबाबत संभाषणाचं कॉल रेकॉर्डिंग पोलिसांना सापडलंय. या कॉल रेकॉर्डिंगमधील आवाजासोबत वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेचं व्हॉइस सॅम्पल मॅच करण्यात येणार आहे. त्यामुळे यानंतर या प्रकरणात वाल्मिक कराडची चौकशी करणं सोपं होणार असल्याचं सांगितलं जात आहे. तसंच अजूनही या प्रकरणातला आरोपी कृष्णा आंधळे हा फरार असल्यानं त्यावरून आता सवाल उपस्थित केले जात आहेत. पण देशमुखांची हत्या वाढदिवशी झालेल्या मारहाणीच्या रागातून करण्यात आल्याचा धक्कादायक खुलासा आता आरोपींच्या चौकशीत करण्यात आलाय. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.